मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत पुणे जिल्ह्यातील हवेली तालुक्यातील अ, फुरसुंगी या गावामध्ये. मित्रांनो, सालाबादप्रमाणे काटेरिंगवणे यात्रा उत्सवानिमित्त भव्यदिव्य असं एक आदत एक बैल मैदान संपन्न होणार असून या मैदानाचं आयोजन नियोजन कसे, या मैदानाच्या नियम अटी कशा आहेत, हे सगळं आपण या मुलाखतीच्या माध्यमातून आयोजकांकडनं जाणून घेणार आहोत. चला तर मग. मित्रांनो, आपल्या समवेत आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक संदीप काका हरपळे, फुरसुंगी. काका नमस्ते.
नमस्ते.
अ, काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये, किती तारखेला मैदान संपन्न होत
हे फुरसुंगी येथे काटेरिंगावणे म्हणून शंभू महादेवाची यात्रा असती. त्या यात्रेनिमित्त आपण पाच तारखेला अ, फुरसुंगी या ठिकाणी एक आदत एक बैल मैदान ठेवलेलं आहे.
आहे? जे आपली ने नेहमीची रेग्युलर फाटी आहे फुरसुंगीची, तीच फाटी आहे.
हो, तीच फाटी आहे.
आता अ, मैदानाच्या परवानगीची प्रोसेस कुठपर्यंत आली?
परवानगीची प्रोसेस झालेली आहे. लाईव्हवर आपल्याला लाईव्हवर टाकलं जाईल, ते बघायला मिळेल.
बरं, त्याचबरोबर दादा, आता फुरसुंगीचं मैदान म्हटलं की महाराष्ट्रामध्ये चर्चा असते, ह्या वर्षी काय काय नवीन वेगळं केलंय?
हो, ह्या वर्षी आपण फुरसुंगीच्या मैदानात आहे ना गायींचं, खिलार गायींचं एक बक्षीस ठेवलेलं आहे पहिल्या सात गाड्यांना.
हां,
म्हणजे एक बक्षीस आहे, पहिलं बक्षीस आहे एक लाख रुपये, दुसरं आहे एकाहत्तर हजार रुपये, तिसरं आहे एक्कावन्न हजार रुपये, चौथं एक एक्केचाळीस हजार, पाचवं एकतीस हजार, सहावं एकवीस हजार आणि सातवं अकरा हजार.
आणि अ, गाई का ठेवावं वाटलं तुम्हाला एक ते सात नंबरला काका?
आता आपल्या इथं सगळ्यात मोठं म्हणजे खिलार जोपासण्याची एक परंपरा आहे महाराष्ट्राची, त्यामुळं आपण ते खिलार गाईचं देण्याचा एक निर्णय घेतलेला आहे पहिल्या सात वर्ष.
बरं बरं आणि त्याच्या त्याची तर चर्चा आहेच, त्याची तर चर्चा आहे सबंध महाराष्ट्रामध्ये, पण त्याच्याच जोडीला तुम्ही गटाला दोन नंबरला उतरणाऱ्या गाड्यांचा सुद्धा सेमी फायनल आणि मेगा फायनल होणार आहे, ती कशी काय संकल्पना तुमच्या?
हो हो, ती याच्याकरता ठेवली की काय काही होतं, काही बैलगाडा मालकांच्या काही थोड्याशा चुका झाल्या की गाडी थोडक्यात मार खाती, येतानी दोन फुटांनी किंवा एक फुटांनी मार खाती, तर त्यांना एक नवीन संधी मिळावी म्हणून त्यांच्यात किती दमक आहे त्या बैलांमध्ये, त्यांना ती पा पाहण्याचा एक चान्स मिळतो.
हां, इतानी फुटानी. हां हां,
म्हणून आपल्या एक डोक्यात कल्पना आली की आमच्या सगळेच गावकऱ्यांनी ठेवलं निर्णय घेतला की आपण एक मेगा फायनलचा निर्णय घेऊ.
बरं, मग ते म्हणजे एकूण किती सेमी फायनल होणार? चौदा चौदा सेमी फायनल आणि एक मेन फायनल आणि दुसरी मेगा फायनल दोन नंबरला उतरणार आहे.
हो, चौदा सेमी फायनल. हो, मेगा फायनल अशा. हो, दोन मेगा दोन फायनल होणार, दो चौदा सेमी फायनल होणार.
हां, चौदा सेमी फायनल होणार. आणि प्रवेश फी किती का काका?
आपण एक हजार रुपये प्रवेश फी ठेवलेली.
बरं बरं, काय आव्हान करताल महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना?
सगळ्यांनी ऑनलाईन ही मोठ्या प्रमाणात नोंद करावी, कारण आपल्या मैदान हे चांगलं पळण्यासारखं आहे, टणकाचं रान आहे आणि लई झालं तर साडेसातशे फुटाचं पल्ला सात ते, कारण सगळ्या ब वासरांच्या हिशोबाने, कारण थोडं उराटीचं रान असल्यामुळं ते आपण निर्णय घेतलेला आहे.
हां, बरं बरं का आणि ऑनलाईन नोंदीच्या संदर्भात काय आव्हान कराल?
ऑनलाईन नोंदी आजपासून चालू झालेली आहे, तर ते सर्व बैलगाडा मालकांना विनंती आहे की मोठ्या संख्येने नोंद करावी आणि आपलं सहभाग दाखवावा आमच्या फुरसुंगी गावामध्ये.
हां, चालतंय, धन्यवाद. समवेत फुरसुंगी गावातील प्रसिद्ध उद्योगपती प्रजित आबा हरपळेत.
Thank you, धन्यवाद.
नमस्ते आबा, काय सांगाल, मैदानाची जोरदार तयारी सुरू आहे?
नमस्ते.
अ, फुरसुंगी काटरिंगवणे उत्सवानिमित्त बैलगाडा अ, शर्यत अ, आयोजित केलेली आहे.
काय आव्हान करताल महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना?
जास्तीत जास्त प्रमाणात सर्वांनी सहभाग घ्यावा ही विनंती.
धन्यवाद. मित्रांनो, आपल्या समवेत आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक आकाश शेठ ढवळे. दादा नमस्ते, काय सांगाल मैदानाची कुठपर्यंत तयारी आली?
नमस्ते. शंभर टक्के तयारी झालेलीच आहे बाया मैदानाची.
बर, आता आपण वळूयात दादा मैदानाकडं. या मैदानावरती किती मैदान होऊन गेलेली त्या फाटीवर?
आत्तापर्यंत सहा मैदानं झालेली आहे.
बर बर. आता आदतचं मैदान आहे, त्याच्यामुळे कशा पद्धतीने तयारी सुरू आहे?
आता कसं आहे, आमचा टोटल पल्ला आहे नऊशे फूट, पण त्याच्यातला आम्ही एक सातशे ते सातशे दहा सातशे वीसपर्यंत कमी जास्त त्याच्यात काहीतरी होणार, पण सातशेच्या पुढंच पल्ला राहणार.
बर, हां, बर बर, परफेक्ट मोजून ठेवण्यात ना.
परफेक्ट मोजून टेपने मोजूनच ठेवणार.
बर बर. आता एकूण मैदानामध्ये किती फाट्या आहेत?
एकूण आत्ता आठ फाट्या आहेत, तर आम्ही एक फाटी त्याच्यात अजून वाढवणार आहे.
हं.
तर मग त्याच्यासाठी आता तयारी चालू आहे आमची.
तयारी चालू आहे. बर. आणि खाली सुट्टीच्या ठिकाणी एका वेळेस किती गट थांबू शकतात?
दहा गट थांबू शकतात,
त्याचबरोबर निकाल रेषेच्या समोर बैलांना थांबण्यासाठी किती जागा आहे?
पाचशे पाचशे फुटापर्यंत जागा आहे.
पाचशे फुटापर्यंत. या मैदानाच्या आजूबाजूला धोकादायक परिस्थिती निर्माण करणारा घटक विहीर, ओढा, नाला, दरी असं काय?
काहीच नाही. आमच्या मैदानात पुढं ताराची थोडीशी समस्या होती, ती सुद्धा आम्ही तार कंपाऊंड ती काढलेलं आहे की जास्तीत जास्त लोकांचे बैल पळायला यावं म्हणून.
हां, बर, हां,
की मागल्या वेळेस काही लोकांच्या बैलांना थोडी तार लागली गेली म्हणली लोक, आम्हाला लोकांनी मागल्या वेळेसच सांगितलं की या तारा काढा, मैदान तुमचं चांगलं आहे, फक्त तुम्ही तारा आणि ते काढलं तर बैलांना इजा होणार नाही.
हं. हां, हं.
याच्यासाठी आम्ही त्या तारा आणि ते सुद्धा काढल्यात.
बर,
काही प्रॉब्लेम येणार नाही बैलांना, कुणाच्या बैलाला दुखापत होणार नाही.
हां,
आणि आमच्या इथले एक डॉक्टर आहे, हे सावंत डॉक्टर म्हणून, ते बैलाला जरी इथं काय झालं तरी ते मोफत ट्रीटमेंट, मोफत किती खर्च होऊ द्या ते मोफत ट्रीटमेंट करतात.
हां, हां,
मागल्या वेळेस कॉकटेलला थोडंसं काहीतरी इजा झाली, दुखापत झाली होती, तर त्यांनी इथं अख्खी त्याची टोटल हे करून दिली, फ्रीमध्ये अख्खं त्यांचे ट्रीटमेंट करून दिली.
दुखापत झाली होती झाली हां, ट्रीटमेंट.
पण आमचे असं त्या डॉक्टरांचं आत्ता आम्ही त्यांच्या हे घेतलं तर ते डॉक्टर म्हणले माझ्यातर्फे मी कुठल्याही जित्रा असू द्या, कुठल्या ताप आलेला असला काय आला असला, त्यांनी मला फक्त सांगावा, माझ्या सो खर्चाने मी त्यांच्या बैलाची तपासणी अख्खी करून देणार.
बरोबर. आता एकूण मैदानाला किती बॅरिकेड आहे? बॅरिकेड आहे किती टक्के बॅरिकेड आहे?
एक आता बघा सातशे फूट पल्ला घेतला ना तर आम्ही एक पावणे सहाशे फूटपर्यंत बॅरिगेट लावणार.
बरं. खाली सुट्टीच्या तिथं पट्टी आहे का?
पट्टी, कॅमेरा बी
कॅमेरा, मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण कुठल्या चॅनलवर होणार आहे?
एस टी सी लाईव्हवर
मैदानाचं झेंडा पंच म्हणून कोण काम पाहणार?
आपले कालिदास आप्पा गाठे,
हां, मैदानाचं समालोचन कोण कोण करणार आहे?
गाठे आणि विकास जगदाळे सर.
बरं. आता ऑनलाईन कसं काय प्रतिसाद मिळतोय? महाराष्ट्रातले सगळ्यात जास्त चर्चा आहे महाराष्ट्रातले, म्हणजे गोमाता तुम्ही एक ते सात नंबरपर्यंत त्यांना बक्षीस देणार आहे, रोख रक्कम पण आहे, आणि गटाला दोन नंबरला उतरणाराचा पण सेमी फायनल आणि फायनल होणार आहे.
हो ते आहे ना ते.
कसा प्रतिसाद भेटतोय? काय फोन वगैरे येतात का महाराष्ट्रात?
आत्ता चांगला प्रतिसाद आहे. आता बरेच फोन येतात. आता नोंद आजपासून चालू केलेली आहे. म्हणजे काल संध्याकाळी आले होते बरेच फोन त्यांचे, पण आमचे पावती पुस्तक नव्हतं त्याच्यामुळे काही नोंद घेतली नाही.
बरं, हां हां,
पण आज सकाळी बऱ्याच पावत्या फाटल्यात. एक पन्नास एक पावती सकाळीच फाटली गेलेली आहे आठच्या टायमाला.
बरं बरं बरं. त्याचबरोबर आता आपण पाहायला गेलं तर महाराष्ट्रामध्ये अवकाळी पावसाची हजेरी लागते, त्यामुळं ठिकठिकाणी पाऊस होतोय.
हां हं
त्यामुळं आपल्या मैदानाची जी अपडेट आहे ती वेळच्या वेळी व्हॉट्सॲप ग्रुपच्या माध्यमातून तुमच्यातर्फे वेळच्या वेळी दिली जाईल.
शंभर टक्के आम्ही ती देणार. मागल्या वेळेस सुद्धा सगळीकडे पाऊस पडला, आपण आपल्या इथं पाऊस नव्हता झाला, तर आम्ही सकाळी साडेसहा वाजता तुमच्याच मार्फत आम्ही बाईट दिली ती.
हां, बरोबर.
सकाळी साडेसहा वाजताच बाईट दिली ती की तमाम बैलगाड्या मालकांना सूचना केली ती की आमच्या इथं काही पाऊस झाला नव्हता, तुम्ही पळण्यासाठी इथं बिंदास येऊ शकता.
आणि मैदान संपन्न झाल्यावर सात वाजता पाऊस पडला होता.
संध्याकाळी सात वाजता आमच्या महादेवाची तेवढी आमच्यावरती खूप चांगली कृपा आहे.
बरं, आता काय सांगाल अजून बाकीचे जे खाद्य विक्रेते स्टॉल आहे स्टॉल आहेत त्यांना कुठं स्टॉल लावायला सांगणार आहे?
त्यांना भरपूर जागा आहे इथं, भरपूर क्षेत्र आहे, स्टेजच्या मागे आहे भरपूर भरपूर इथं क्षेत्र भरपूर आहे, काही प्रॉब्लेम येत नाही त्यांना.
हां हां, बरं, चालतंय, धन्यवाद दादा. आपल्या समवेत आहेत माजी उपसरपंच राजू शेठ चंदर. दादा नमस्ते, काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये?
मी गाडा शर्यतीबद्दल एकच सांगेल की सर्व गाडा शौकीनांना, महाराष्ट्रात जे गाडी शौकीन असतील त्यांनी आमच्या <clears throat> गाडा शर्यतीत भाग घेऊन आमच्या उत्सवाची शोभा वाढावी अशी आमच्या सर्व बैलगाडा शौकीन आणि ग्रामस्थांच्या वतीने मी सर्वांना विनंती करीन. आणि ह्या प्रकारे कुणालाही कुठलाही ताप होणार नाही, काही लागेल ती सगळी पाण्याची बिण्याची सगळी सोय केली जाणार आहे. इथं भरपूर जागा आहे जनावर बांधण्यासाठी, तरी सर्वांनी येऊन सहकार्य करावे अशी मी ग्रामस्थांच्या वतीने व फुरसुंगीतील सर्व गाडा शौकीनांच्या वतीने सर्वांना विनंती करीत आहे. नमस्कार.
मित्रांनो, आपल्या समवेत आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक अक्षय भाऊ कामटे. नमस्ते, काय सांगाल मैदानाची कशी काय तयारी सुरू आहे?
नमस्ते. मैदानाची जवळजवळ नव्याण्णव टक्के पूर्ण तयारी झालेली आहे.
बरं
सर्व बैलगाडी मालकांनी वेळेवर उपस्थित राहावे ही विनंती करतो.
बरं, आता आपण वळूयात या मैदानाच्या नियम अटींकडे. दादा, हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन व अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य हवेली तालुका यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार पार पडेल का?
हो, नियमानुसारच पार पडेल.
कशा पद्धतीने तुम्हाला तालुका कमिटी असेल किंवा वरिष्ठ पदाधिकारी असतील यांच्याकडनं प्रोत्साहन मिळतंय?
चांगल्या प्रकारे प्रोत्साहन आहे आम्हाला, काही विषय नाही.
क कशा पद्धतीने कोणी कोणी तुम्हाला सहकार्य केलेलं आहे यामध्ये?
आम्हाला या अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे अध्यक्ष आबासाहेब शेवाळे असतील, पैलवान विलास देशमुख असतील आणि संतोष शेठ मोडक आपले हवेली तालुक्याचे अध्यक्ष हे चांगल्या प्रकारे सहकार्य करतात. ते स्वतः इथं उपस्थित राहणार आहेत.
बरं, आता आपण वळूयात या मैदानाच्या नियम अटींकडे. या मैदानामध्ये बैलाच्या कोणत्या अवयवावरती निकाल दिला जाईल?
जो अभय पुढं असेल त्याच्यावर निकाल दिला जाईल. नियमानुसार
गटाला अथवा सेमीफायनलला विजेत्या गाडीवरील चालकाने बैलाच्या शेपटीचा चावा घेतला, ही बाब तुमच्या निदर्शनास आली अथवा कोणी ऑब्जेक्शन घेतलं तर ती गाडी बाद राहील का?
बाद केली जाईल गाडीची.
त्या ऑब्जेक्शन घेण्यासाठी किती गटाचा कालावधी असेल?
तीन गटाचा कालावधी असेल.
त्याचबरोबर गटाला समान गाडी उतरली ती कसा निर्णय असेल?
समान गाडी उतारली तर पुढं चाल दिलं जाईल गटाला, आणि सेमीला झालं तर ते चिट त्यांचं संगनमत झालं तर ठीक, नाही तर मग चिठ्ठी टाकली जाईल.
हां हां, चिठ्ठी टाकली. त्याचबरोबर दादा, खाली एका वेळेस किती गट जाणार?
एका वेळेस पाच ते दहा गट जातील.
त्यांना टाईम लिमिट किती असेल?
सात मिनिटाचा टाय कालावधी असणार आहे.
या मैदानामध्ये बजेट सिस्टीम असणार आहे का? त्याचबरोबर त्याचबरोबर दादा, या मैदानामध्ये डबल बैल पडला तर ऑब्जेक्शन घेण्यासाठी किती कालावधी आहे?
दिवसभराचा कालावधी असेल.
ऑब्जेक्शन घेणाऱ्या व्यक्तीला काय नियम असेल, काय निर्णय नियम काय असेल ऑब्जेक्शन घेणाऱ्या व्यक्तीला?
ऑब्जेक्शन घेतलेल्या व्यक्तींनी त्याचा पुरावा घेऊन यावा.
हां.
पुरावा जर सिद्ध झाला तर ती गाडी नंबर आला तरी बाद केली जाईल. आदतच्या बाबतीत जर कोणाचं काही ऑब्जेक्शन असेल त्यांनी पंच कमिटी यावं आणि त्याचं शहानिशा करून आदतचे दात चेक करून पुढे पुढील निर्णय केला जाईल.
हां. बरं, खाली झेंडा पंच म्हणून कोण काम पाहणार आहे?
झेंडा पंच म्हणून कालिदास आप्पा काटे.
तिथं पट्टी असणार आहे, त्याच्यामुळे नियमावली कशी असणार आहे पट्टीची?
पट्टीच्या आतच पाय, पट्टीच्या पुढं पाय असेल तर गाडी बाद केली जाईल.
बरं, त्याचबरोबर दादा, आता एकूण ह्या मैदानामध्ये चौदा सेमी फायनल होणार आहेत आणि दोन फायनल होणार आहेत, त्यामुळे टाईम मॅनेजमेंट कसं असणार आहे तुमचं?
हे निदर्शनास आले. बरोबर. फायनल टाईम मॅनेजमेंट आपण वेळच्या आत फायनल घेणार म्हणजे घेणार,
हां, एकूण चौदा सेमी फायनल वेळेत आणि दोन से फायनल वेळेत पूर्ण होतील का?
वेळेत पूर्ण होणार.
वेळेत पूर्ण होणार. बरं, महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना तुम्ही या मुलाखतीच्या माध्यमातून ऑनलाईन नोंदीच्या संदर्भामध्ये काय आव्हान करताल?
ऑनलाईन नोंद आपण चालू केलेली आहे.
हां
सर्वांनी जास्तीत जास्त ऑनलाईन नोंद करावी आणि बैल या उपस्थित राहावे.
हां. त्याचबरोबर ज्या दिवशी मैदान संपन्न होणार आहे त्या दिवशी या ठिकाणी संपूर्ण दिवसभर पशुवैद्यकीय अधिकारी उपस्थित असणार आहेत.
हो, पशुवैद्यकीय अधिकारी उपस्थित राहणार आहे.
त्याचबरोबर ॲम्ब्युलन्सची व्यवस्था करण्यात आली.
केलेली आहे.
त्याचबरोबर हे मैदान गावापासून लांब आहे, त्याच्यामुळं पिण्याच्या पाण्याच्या टँकरची व्यवस्था करण्यात आली का?
जनावरांना पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केली आहे आणि सर्व बैलगाड्या शौकीन जे येणार आहेत त्यांच्यासाठी व्यवस्था केलेली आहे पाण्याची, जारची थंडगार.
हां, चालतंय, धन्यवाद दादा.